Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. मी काजल माने. सोलापूर अक्कलकोट रोड किसान नगर भ्रमरांबिका तरुण मित्र मंडळ व बाबा कंपनी यांच्या वतीने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. यावेळी रक्तदान शिबिर संयोजक बाबा देवकर, बाबा कंपनी मित्र परिवार व कार्यकर्ते आकाश वाघमारे, रमेशांना चौगुले, आदित्य शिंदे, संतोष श्रीसागर, विजय आंबुरे, लक्ष्मण चिखलगी, रितेश ठवरे, नितीन माडे, तंबा ठुबरे कार्यकर्ते उपस्थित होते.
नगर येथे भ्रमरांबिका तरुण मित्र मंडळ व बाबा कंपनीतर्फे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आला व रामनवमीनिमित्त रक्तदान शिबिर करण्यात आला.
तरी सर्वांनी शिबिरला उपस्थित राहावं.
तरी सर्वांनी रक्तदान शिबिर सगळे उपस्थित असल्याबद्दल मी आभार मानतो सगळ्यांचा. जय हिंद.
हो मॅडम, मावा खाल्ल्यावर चक्कर येते की नाही? मॅडम, यांना सांगा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.